विदर्भात तापमानाचा भडका, उपराजधानी नागपुरात चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश, परभणीत त्रेचाळीस पूर्णांक सहा अंश तापमानाची नोंद, तर कोकण आणि मुंबईत उकाड्याने नागरिक हैराण. राज्यात सगळ्याच भागात तापमानाने नागरिक हैराण झाले आहेत. उष्णतेचा पारा टोक गाठत असल्याचं चित्र आहे. आज रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी विदर्भ मराठवाडा प्रचंड तापला आहे. बहुतांश ठिकाणी चाळीस पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या नोंदी होत आहेत. एम I डीने नोंदवलेल्या कमाल तापमानानुसार आज राज्याच्या उपराजधानीत नागपुरात तब्बल चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअसची तापमान नोंद करण्यात आलेली आहे. हे राज्यातील सर्वाधिक तापमान आहे. अकोल्याचा पारा चव्वेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअसवर आहे, तर संपूर्ण विदर्भाचे तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे आहे. मराठवाडा चांगलाच तापलेला असून परभणी त्रेचाळीस पूर्णांक सहा अंश तर बीड बेचाळीस अंशावर स्थिरावला आहे. संपूर्ण कोकणपट्ट्यात तसेच मुंबई आणि मुंबई उपनगरात प्रचंड उकाडा जाणवतोय आणि उन्हाचा चटका असह्य झाला आहे. येत्या पाच दिवसात सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, SANGLI हलक्या पावसाची शक्यता वगळता अन्य कुठेही पावसाची शक्यता नसल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. आजपासून येत्या तीन दिवसात मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना उष्ण आणि दमट हवामानाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यांमध्ये प्रचंड उष्ण हवामान राहणार आहे, तर पुणे, सोलापूर जिल्ह्यातही आज उष्ण दमट हवामानाचा इशारा देण्यात आला आहे. एकवीस एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अकोला, नागपूरमध्ये उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. किमान तापमानाचा पारा सध्या सामान्यहून अधिक असल्याने मुंबई आणि उपनगरात आज पारा अधिक नोंदवण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.